संत शिरोमणी नरहरी महाराज यांची आठशे एकतीसावी जयंती साजरी. संत श्रेष्ठ श्री संत शिरोमणी श्री नरहरी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार. आज शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम संवत्सर, श्रावण शुद्ध नवमी, बुधवार, दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांची आठशे एकतीसावी जयंती. संतश्रेष्ठ संत शिरोमणी श्री नरहरी महाराज प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार घालून अर्पण करण्यात आले. श्री संत शिरोमणी नरहरी की जय अशा घोषणा करत यावेळी सराफ सुवर्णकार समाज अध्यक्ष अशोकराव टाक, सतीश भाऊ चौधरी, पंडितदादा घोलप, डॉक्टर आनंद दहिवाळ, रंगनाथ भाऊ चौरे, रमेश भाऊ गोरे, लिंबाजी टाक, ओमकार भैया चौधरी, लक्ष्मणराव टाक, गोपाळ आबा पुजारी, सतीश भैया चौधरी, पत्रकार संतोष तायडे, पत्रकार संतोष लहाणे, पत्रकार मनोज टाक, विकास टाक, सचिन टाक, योगेश टाक, अनिकेत टाक, शुभम टाक व गावातील सुवर्णकार मंडळी व इतर गावातील मंडळी उपस्थित होती. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.